नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काल रात्रीचा स्टेटस कोणी कोणी नाही पाहिलेला तो वरती दिलेल्या नंबरचा स्टेटस जरूर बघा. संपूर्ण समृद्धी पॉटची माहिती मी तिथं दिलेली आहे. समृद्धी पॉट हा आपल्याकडं अगदी मस्तपैकी तुम्हाला मिळत आहे. याच्या रेमेडी मी तुम्हाला सांगणारच आहे. आज कालसुद्धा बऱ्याच साऱ्या रेमेडी सांगितल्या आहेत, पण रेमेडी करायला पॉट तुमच्या जवळ पाहिजे ना, तर त्यासाठी आज पटापट बुकिंग करायचं आहे समृद्धी पॉटचं, म्हणजे तुम्हाला सगळ्या रेमेडी भराभर करता येतील. तर चला, आपल्या आयुष्यामध्ये कमतरता पडते ती अन्नाची, कमतरता पडते ती धनाची, कमतरता पडते ती आरोग्याची. या सगळ्या गोष्टी का होतात? तर त्या आपल्यामुळेच होतात. का? तर ब्रह्मांडाचा काय नियम आहे? जे बोलतो तेच होणार आहे, जे बोलणार ते होणार आहे. म्हणून चांगलं बोला, चांगलं लिहा, म्हणजे तुमचं सगळं चांगलं होईल. लोकाबद्दल चांगलं चिंता म्हणजे तुमचं चांगलं होईल. ज्यावेळी आपण लोकाबद्दल वाईट चिंतो त्यावेळी त्या गॉसिपमध्ये आपण आपला केतू खराब करून घेत असतो आणि आपलीच लाईफ आपण बर्बाद करत असतो. तर जेवढा जास्त वेळ आपल्या कामावर फोकस करता येईल तेवढा करा, ना की लोकांच्या गॉसिप करण्यामध्ये वेळ खर्च करू नका. म्हणजे आपोआप आयुष्याला एक व्यवस्थित वळण लागतं. त्यावेळेचा उपयोग आपण कामासाठी करतो आणि काम केलं की पैसा हा आपल्याकडे धावतच येतो. त्यामुळं चांगले विचार करा, चांगलं बोला, चांगलंच होणार आहे. आता हा शब्द आयुष्यात कधीही वापरू नका. हे व्हिडिओला मी तुम्हाला टायटल दिलेलं आहे, तर ते यासाठीच दिलेलं आहे. काय बोलायचं नाही आयुष्यात, नाही ये नाही आहे हा शब्द कधीच बोलायचा नाही. तर प्रत्येक गोष्ट माझ्याकडं भरपूर आहे हा शब्द बोलायचा आहे. तुमच्याकडं पैसा भरपूर आहे, भले एक रुपया असू दे, पण तोंडात शब्द पाहिजे भरपूर आहे. तेव्हा युनिव्हर्स पशी जातं, ह्याच्याकडं भरपूर आहे, ह्याला दिलं पाहिजे. अन्नधान्य भरपूर आहे, सुख समाधान भरपूर आहे, सगळं काही भरपूर आहे. जिथं तुम्ही कमी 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 बोलायला सुरुवात कराल किंवा नाहीये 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 बोलायला सुरुवात कराल, तिथं युनिव्हर्स तुम्हाला आणखीन धक्के देणार, नाहीये ना तुझ्याकडं तर बस मग, असं होतं. म्हणून कधीच आपल्या तोंडात नाही हा शब्द काढायचा नाही. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या स्त्रियांच्या बाबतीतल्या घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी घ्या. मोठं बाहेर माणसं जे काम करतात त्यांच्यातलं सोडा. आपल्या घरात आपण जेव्हा जेवण बनवतो त्यावेळी सुद्धा की एखाद्यानं आणखीन एखादी पोळी मागितली, चपाती मागितली, तर आपण काय म्हणणार, नाहीये, संपली आहे. या गोष्टी नको. या गोष्टी आपल्या तोंडातनं ज्या निघतात त्या अन्नपूर्णा मातेपर्यंत पोहोचतात आणि मग ती नाही याला तथास्तु म्हणते. युनिव्हर्सला काय कळतं? एकच शब्द कळतो, तथास्तु. तुम्ही जे म्हणाल त्याला तथास्तु. तुम्ही नाहीये म्हटलात तर उद्या तुम्हाला पीठ संपेल घरात, उद्या अजून काय होईल, अजून काय होईल. मग प्रत्येक गोष्ट, पैसा आहे, भरपूर आहे, दहा रुपये असू दे, वीस रुपये असू दे, पण तोंडात शब्द, मनात शब्द. लोकाला सांगताना तुम्हाला काय सांगायचंय ते तुम्ही बघा.
पण मन आपलं सदानकदा युनिव्हर्सला हेच सांगितलं पाहिजे, thank you universe, माझ्याकडं आहे, तुम्ही देत आहात त्यात मी समाधानी आहे, तुम्ही भरपूर देत आहात, तुम्ही चारी मार्गाने देत आहात मला, म्हणून मी आनंदी आणि खुश आहे. तर आपल्या जीवनात शब्द काही नाही वापरायचा, तो म्हणजे नाहीये. आता एक उदाहरण सांगते की तुम्हापैकी सुद्धा कोणाकोणाला माहीत असेल किंवा आता मी माझ्याबद्दलच तुम्हाला माहिती देते की ज्यावेळी माझ्या आजी सासूबाई जिवंत होत्या, मी नवीन लग्न करून आले, तर आईकडं पद्धत नव्हती, पण इकडं आल्यावर सगळं काही झाकलेलं असायचं अशी पद्धत होती. तर मला कळायचं नाही की मी, मी चपात्या करायला बसायची त्यावेळी एक ओलं पांढरं शुभ्र फडकं ते कणकेचा, आता आम्ही तेरा माणसं होतो, एवढा गोळा व्हायचा कणकेचा, तर त्या कणकेच्या गोळ्यावर ते आणून फडकं ठेवायचे आणि मी काढायची आणि त्यातनं पीठ घ्यायची, आपली कणिक कराय कणिक घ्यायची त्याच्यातनं बाहेर. तर त्यावेळी मी इतक्या वेळा जोडे खाल्ले की मी इथं कपडा टाकतेय आणि तू तो कपडा का काढून टाकतेस. आणि लहानपणापासूनच मन असंच की हे का ते का ते का, सगळ्याची माहिती पाहिजे म्हणून. एक दिवस जेव्हा मी धाडस करून विचारलं माझ्या आजींना, म्हणजे आजी सासूबाईंना, की तुम्ही का असं रोज त्याच्यावर फडकं टाकताय आणि का मला ओरडताय, म्हणजे ह्यानं काय होतं, चपाती चांगली होती का होत नाहीये म्हणून करताय, का करताय? तर त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की आपल्या घरात तेरा माणसं आहेत, आपण तेरा एकत्र राहतो आणि प्रत्येकाचं पोट भरलं का याची काळजी प्रत्येक जण घेतं. मग तू चपात्या करता करता सगळ्यांना जेवायला वाढतीस, जर उद्या शेवटाला तुझ्या सासरे जेवायला आले आणि त्यावेळी तुझ्याकडं त्यांनी जर बघितलं डोळ्यानं की इथं कमी कणिक दिसते, आज आपण दोन चपात्याच्या ऐवजी एक चपाती खावी, असं जर त्यांनी म्हटलं तर घरातला करता पुरुष किंवा कुणीही घरातलं उपाशी राहील. म्हणून सगळं काही असेल ते फडक्याखाली झाकून ठेवायचं आणि कुणीही आलं तरी म्हणायचं, कोण म्हटलं ना अजून एखादी पोळी आहे का, मला भूक लागले, तर भरपूर आहे म्हणायचं. म्हणजे आपल्या घरातलं अन्नधान्य टिकून राहतं. आणि हे खरं होतं, जोवर त्या जिवंत होत्या किंवा जोवर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला माहीत होत्या. एक आंब्याची झाडं, आज एवढं मोठं घर, अख्खा वाडा आमचा बारा तेरा खोल्यांचा आंब्यानं भरलेला असायचा, पण आज आमच्याकडे एक सुद्धा आंबा नाही, जो खायचा तो विकत खायचा. तर त्यावेळी सुद्धा त्या आंबा एवढा जरी आला, त्यातले आंबे नासायचे, रोज पाटीपाटी आंबे काढे लागायचे. पण त्यांचा एक नियम होता की फळ असंच टाकून द्यायचं नाही, त्याला चोखल्याशिवाय टाकून द्यायचं नाही. तर कितीही आंबे हो, त्या सोलायला लावायच्या आणि प्रत्येकाला वाटून द्यायच्या, त्याला थोडीशी जीभ लावा, थोडासा त्यातला चांगला भाग जो असेल तो खा आणि मग आंबा फेकून द्या. म्हणजे माजल्यासारखं होत नाही आणि पुढच्या वर्षी आपल्याला भरपूर देतं. त्या जे काही झाकून ठेवायच्या, ज्वारी एवढी वाळायला घातली तरी सुद्धा त्यांचं चालू असायचं, त्याच्यात कुठं ताडपत्रीच्या खाली चप्पल आडवी घाल, कुठं त्याच्यात बिब्बे टाक, आपल्या पांढऱ्या शुभ्र दाणे जोंधळ्याचे दिसायचे आणि त्यातच काळं लक्ष बरोबर लोकांचं जायचं. तर लोकांना हे नाही कळू दिलं पाहिजे की आपल्याकडं किती कमी आहे किंवा काय आहे, तर माझ्याकडं सगळं भरपूर आहे हा शब्द फक्त युनिव्हर्सला सारखा जाणं महत्त्वाचं आहे त्याच वेळी. त्याचप्रमाणे तुम्ही बघितलं असेल की एकपरी आता लग्नात जेवणं कमी पडणं हे खूप प्रमाण वाढलेलं आहे. का तर माणूस आज जातानाच म्हणतो, बाबा बापरे एवढी माणसं बोलवली, त्याचं जेवण पुरायचं का? काय झालं, एनर्जी आहे, बोल तोंडातनं प्रत्येक शब्द आला ती एनर्जी आहे, ती जाऊन अन्न अन्न म्हटला ना मग अन्नाला जाऊन ती लागणार आणि मग ते अन्न कमी कमी होणार. म्हणून कुठं पण बघा तुम्ही, जिथं अन्नाचा पुरवठा करायचा असता, ते हॉटेल असू दे, तो आपल्या शिर्डीचं जेवण असू दे, आपल्या गोंदवल्याचं जेवण असू दे, कुठलंही असू दे, तुम्ही कधी पाहिलंय का की तिथं किती आहे? कधीही नसतं, ते झाकलेलं असतं. आणि जर कुणी आपल्यासारखं जरी आतमध्ये जाऊन विचारलं की बाबा हे शिल्लक आहे का, तर ते झाकलेल्यावरच हात ठेवतात आणि आपल्याला सांगतात भरपूर आहे. म्हणजे हे आपल्या पूर्वजांना सुद्धा कळत होतं की भरपूर आहे हा शब्द युनिव्हर्सला अतिशय आवडतो. तर मग आयुष्यात कोणता शब्द आणायचा नाहीये मध्ये, तो म्हणजे नाहीये किंवा कमी आहे. हे दोन शब्द आयुष्यातनं जर आपण काढून टाकले तर आपल्याला सगळं काही युनिव्हर्स भरपूर द्यायला बसलेला आहे. युनिव्हर्स ग्रेट आहे, युनिव्हर्सला मागाल ते मिळेल, तुमच्या मनात जे येणार ते मिळेल. म्हणून तुमच्या रोजच्या पासष्ट हजार विचारामध्ये पन्नास हजार विचार तरी पॉझिटिव्ह पाहिजेत आणि बाकीचे निगेटिव्ह पाहिजेत. आपण मनुष्य आहे, आपल्या डोक्यात निगेटिव्ह विचार आल्याशिवाय जा राहत नाहीत. म्हणून मी सांगत असते, सदानकदा चेहऱ्यावर एक स्माईल ठेवा आणि मग बघा निगेटिव्ह विचारांना कुठं थारा मिळतो का आपल्यामध्ये. कुठंही आपल्यामध्ये थारा मिळणार नाही निगेटिव्ह आपल्या ऊर्जेला. त्यातनंही आपण जागृत असतो. ज्यावेळी जागृत होऊन आपण विचार करता करता जेव्हा निगेटिव्ह विचार बोलून जातो, हे होईल का नाही सक्सेस, हे जमेल का नाही आपल्याला, असं जेव्हा आपण बोलून जातो त्यावेळी लगेच कट क्लिअर कॅन्सल म्हणायचं आणि एखादा डस्टबिन आपल्या फोनचा डोक्या डोळ्यासमोर आणून त्याच्यात डिलीट मारलं, आपण तो आपला म्हणून टाकायचा किंवा क्रॉस करून टाकायचा, कट क्लिअर कॅन्सल असा आपल्या हाताचाच आपण क्रॉस करून टाकायचा. म्हणजे त्या गोष्टी युनिव्हर्सपर्यंत जात नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आजपासून हे लक्षात ठेवा, कोणताही उपाय सांगत नाहीये किंवा काही सांगत नाहीये, अगदी जे आपल्याला रोजच्या जीवनामध्ये गरजेचं आहे ते सांगतेय की भरपूर आहे बोलायला शिका, युनिव्हर्स तथास्तु म्हणेल आणि तुम्हाला भरपूर काही देईल. तर या गोष्टीचा सगळ्यांनी एकदा एकदा विचार करा की का जुनी माणसं आपली अशी करायची, का हे करायची. कुणाकुणाला हा अनुभव आहे की आपल्या आजी सासूबाईपर्यंत हा जमाना होता, आपल्या सासूबाईंनी नाही केलं पण आपल्या आजी सासूबाईंपर्यंत हा जमाना फार छान होता की प्रत्येक गोष्ट झाकून ठेवायची आणि प्रत्येक गोष्ट भरपूर आहे म्हणायचं. माझ्या आजी सासूबाईंना जर कोणी असं टोकून विचारलं ना की तुमच्याकडं सोनं किती आहे, तर त्या म्हणायच्या टोपलं भर आहे, एक तोळा आहे, दोन तोळा आहे, तीन तोळा आहे, यात भाषा नाही करायच्या, म्हणायच्या टोपलं भर आहे. तुमच्या चांदीची भांडी किती आहे, ढिगभर आहेत.
कायम प्रत्येक शब्दात त्यांचा असायचं आणि आम्हाला कायम ओरडत राहायच्या प्रत्येक शब्दाला की नाहीये म्हणायचं नाही, भरपूर आहे म्हणायचं. देव भरपूरच देत राहतो, मग कसलीही परिस्थिती असू दे आपली, घरात न नसे नका तरी पण भरपूर ह्या शब्द तोंडात पाहिजे. नाहीये म्हटलं की ते नाहीयेच होतं आणि आणखीन युनिव्हर्स आपल्याला गाळात घालतो किंवा गरीब परिस्थितीमध्ये घालतो. तर आपल्याला पैसा हवाय, आपल्याला सुख शांती समृद्धी हवी आहे, तर आपल्या तोंडामध्ये नाही हा शब्द नकोय. नाही तर त्यावेळी कितीही प्रोडक्ट्स वापरले किंवा कितीही उपाय केले तरी सुद्धा ते आपल्याकडे येत आकर्षित होत नाही, का तर आपण मनामध्ये शंका घेत असतो. तसाच क्रिस्टल आहे. आज आपला कोणताही क्रिस्टल असला तर आपण त्याला अफर्मेशन देतो की मला जॉब लागला आहे, मला खूप सारा पगार आहे, मी करोडपती आहे, मी लखपती आहे, मी सुखी आहे, मी समाधानी आहे, काही आपण मी हेल्दी आहे, सगळ्या अफर्मेशन देतो. मग आपण आपला क्रिस्टल बाजूला ठेवतो आणि पाच मिनिटांना विचार करतो, ताईनं सांगितलं अफर्मेशन द्यायला, दिल्या, पण हे कसं शक्य आहे, मी कसा करोडपती होऊ शकेल, मी कसा लखपती होऊ शकेल? काय झालं तिथं? ज्या अफर्मेशन दिल्या त्या सगळ्या फ्लॉप झाल्या. का तर तसं घडू शकत नाही, कारण तुमच्या मनात डाऊट आला. युनि-, युनिव्हर्सला डाऊट चालत नाही. युनिव्हर्सला क्लिअर सगळं द्यायचं, क्लिअर सगळं बघायचं, क्लिअर त्या ह्याच्यामध्ये वागायचं. मी श्रीमंत आहे, मी हुशार आहे, मी असं आहे, त्या ह्याच्यामधनं वाटचाल करायची. म्हणजे एक हिरो हिरोईनची जशी वाटचाल असती ना, तशी आपण करोडपती झालो आहे या गोष्टीची वाटचाल डोक्यात आणि डोळ्यासमोर सतत राहून बाकी सगळं लक्ष आपल्या कामावर केंद्रित करायचं, म्हणजे आपल्याला युनिव्हर्स भरभरून देतं. म्हणून कधीही नाही आहे, कमी आहे हे शब्द आपल्या आयुष्यामधनं काढून टाका आणि आपल्या जीवनाची भरभराट कशी होतीये ते नक्की बघा. तर चला, आज पॉट खरेदीचा दिवस आहे आपला, तर सगळ्यांनी भराभर पॉटचं बुकिंग करा. मस्तपैकी हा उघडतो, चिनी मातीचा आहे, दिसायला आकर्षक आहे आणि हजारो रेमेडी आपण त्यापासून करणार आहोत. तर स्टेटसला सगळे रेट वगैरे सांगितले आहेत, तर करा. दोन अडीच वाजता जर मला जमलं तर मी लाईव्ह जरूर येईल. आ-, यायच्या आधी तुम्हाला एक तासभर मी मेसेज जरूर करेल, जर लाईव्ह यायचं ठरलं तर, नाही ठरलं तर नाही करणार. चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ हा इथंपर्यंतच होता की काय बोलायचं नाहीये, कारण तुम्ही कितीही क्रिस्टल घेतले किंवा अजून काही घेतलं आणि तुमचं मनच जर नाराज असेल तर काही चांगल्या गोष्टी घडू शकत नाहीत, आणि मन तुमचं प्रसन्न असेल तर सगळं काही तुमच्याकडं येऊ शकतं. म्हणून नाही हा शब्द संपवा आणि भरपूर आहे हा शब्द बोलायला सुरुवात करा, म्हणजे सुख भरपूर आहे. उगाच म्हणू नका दुःख भरपूर आहे, सुख भरपूर आहे, तर तुम्हाला युनिव्हर्स तेच परत देईल. तर चला टाटा बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.